Hello guys, Namaste, welcome back to my channel. तुम्ही लेकीचे vlog. आणि आम्ही जेवलो आज, मम्मीने केलेली बिर्याणी. आणि नंतर मग आता आम्ही झोपतो, नंतर भेटते डायरेक्ट. आता वाजले 3 आणि 3 वाजले सकाळी, दुपारचे. पाऊस बघा, थांबा, पाऊस बघा किती हो पाऊस पडतोय दुपारचे. खूप पाऊस आहे, खूप जास्त. तर गाईज, आता आम्ही खातोय चीज वाले ते बॉल, तर तुम्ही पण खायला या. आणि आता आम्ही जाणार आहोत चिरनेरला आणि गाणी ऐकतो नाही निघलेलो आहोत. आणि हे बघा, एक एक गाडीत किती जण.
आम्ही चाललेलो आहोत चिरनेरला. आज आमची भाऊबीज आहे. मी नाही गेलो तर भाऊबीज होणार नाही, म्हणून मला जाणं भाग आहे. आता माझा नवरा तो मी देईल घरा. गाईज, आम्ही एवढी जण आहोत, आमची गाडीच बंद. यांची पावर बघून गाडी बंद. बाबा, 60-60 किलो माणसं आहे.
गाईज, एक एक गार्डन बघा किती माणसं. एक, दोन, तीन, ते चौथा, तो पाचवा, तो सहावा, सात, आठ, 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 नऊ. ढेपल्या, तू गप्प बस. ढेपशा, दोन ढेपशे.
बस आहे विद्युतला, बस आहे विद्युत.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday to you. Bye करा, बाय करा. Okay, bye. तर काय, आता जेवायला घेतलाय. मटन आहे, चिकन आहे, फ्राय चिकन आहे. आणि आम्ही अक्षर बघता बघता होतो आमच्या गावांचा. आम्ही आलो बाईच्या इथं. त्या दिवशी आम्ही खास गेलेलो, कारण की पप्पांना आणि बाईला करायचे होते भाऊबीज. बाय.